नाशिकच्या बळी मंदिर चौकामध्ये ट्रॅफिकचा विळखा हा कायम असल्याने अनेक वाहनधारकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. या ट्रॅफिकचा फटका अँब्युलन्स सेवेलाही बसत असल्याने आता स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. बळी मंदिर चौकात 4 ते 5 ट्रॅफिक पोलीस असून देखील या ठिकाणी रहदारीही मोठ्या प्रमाणात वाढल्याने वाहतुकीला खोळंबा होतोय. या ठिकाणी कायमस्वरूपी वाहतुकीच्या समस्येवर तोडगा काढावा अशी मागणी आता जोर धरतीये. नाशिकचा बळी मंदिर परिसर हा नेहमीच रहदारीचा आणि ट्रॅफिकच्या समस्येचा केंद्रबिंदू ठरतोय. या ठिकाणी 4 ते 5 ट्रॅफिक पोलीस उपस्थित असताना देखील मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा खोळंबा होतोय, तर ट्रॅफिक जामचा फटका अँब्युलन्स सेवेलाही बसत असल्याने स्थानिक नागरिकांनी आता या ठिकाणी कायमस्वरूपीचा तोडगा काढण्याची मागणी केली आहे. यावर प्रशासन आता काय निर्णय घेणार हे पाहणं गरजेचं. Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.